नमस्कार मंडळी, मी कल्याणी अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. दिवाळीसाठी सुट्ट्यात आम्ही गावाला तर आलोय, पण आज ना आमच्या छोटीचं फोटोशूट आहे, तर ती आज झाली आहे चार महिन्यांची. तर त्याच्यासाठी आम्ही तिचं दिवाळी थीमवर फोटोशूट करणार आहे छोटंसं. तर त्याचाच मी तुमच्यासोबत आज छोटासा व्हिडिओ शेअर करणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघत राहावा. आणि तुम्हाला दाखवते देवांशची कशी मस्ती चालू आहे. म्हणजे मी इंट्रो देण्यासाठी फक्त बाहेर आली आहे ना, तर तो माझ्यासोबत लगेच बाहेर येणार, कारण मम्मीचं शेपूट अजिबात सोडायचं नाही असं त्याचं चाललेलं आहे. दाखवते तुम्हाला काय काय मस्ती होतीये फोटोशूट करताना. ती पोज देतीये का रडतीये का बघू आपण काय होतंय ते. जिथं जाईल ना तिथं हा मागं असतो. बघा आमची छोटी आहे का नाही बिले? काय हात काढ बाहेर, बाहेर काढ हात, हात. गुड गर्ल आहे ना तू, इकडं बघ. से हाय, से हाय. इथं ना आमचे दिवाळीचे जेवढे काही फटाके उरलेले आहेत ना, आम्ही तेवढे सगळे इथं मांडून घेतलेत सगळे. म्हणजे आम्ही काही वाजवलेच नाही एक्स्ट्रा, कारण आमच्यात एवढं कोणी फटाक्यासाठी हौशी नाही, पण आणण्यासाठी सगळे हौशी आहेत. त्यानंतर इकडं झेंडूची फुलं, आंब्याची पानं असं ठेवलंय. इकडं आकाश कंदील आहेत आणि इकडं फोर पण झेंडूच्या फुलांनीच काढून घेतलंय, कारण तेच इझी पडतंय, कारण फोर लवकर कशानं निघत नाही. इथं ना जेवढा फराळ आहे ना आमच्याकडं, तर तेवढा आम्ही ठेवून घेतलाय. म्हणजे दिवाळीमध्ये एवढं तर खूप स्पेशल राहतंय, कारण फराळ हे स्पेशलच असतंय.
काय?
हा पड पालथी, पड पालथी, पड ना आता पालथी, पड पटकन पटकन. हा ये ये, चल चल ये, चल ये पटकन. हा हा
वहिनी, ते मी मी याच्या घेऊन धरते, मला घेऊ नका, तिला कॅप्चर करा, म्हणजे उभा धरते.
मी पकडली होती तशी पकड.
हा.
घे खा खा. इकडं खाली बघ माझ्याकडं, इधर देख. घे घे खा.
आमची छोटी काय एवढी रडकी नाही आहे, तर ती फोटो काढताना रडली वगैरे नाही. पण कसं की लहान मुलांना असं म्हणजे अट्रॅक्ट करण्यासाठी थोडंसं बोलावं लागतं वेगळं काहीतरी, त्याने लहान मुलं छान छान फोटो काढू देतात. तर त्याचेच काही हे छोटे छोटे फोटो आहेत, कारण एवढं ॲक्युरेट येणं ही मुश्किल आहे, कारण लहान मुलासोबत करणं थोडंसं जास्त हे असतं. आणि देवांशचं सुद्धा मी असंच करायचं थोडंफार काही असं, म्हणजे त्या आठवणी राहतात, या कारणाने हे फोटोशूट करणं खरंच गरजेचं असतं आणि नंतर हे फोटो बघायला छान वाटतं. तर असं काहीतरी आम्ही छोटंसं फोटोशूट केलं होतं. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.